इकडे आई आहे, प्रज्ञ बघा आलाय आणि बिर्याणी आणि आणि ह्या शेंगा खायला खूप मजा येते. एकदम पद्धतशीर चिकन शिजले बघा एकदम. हे बघा, तुम्हाला दिसत असेल.
सुरुवातीला आपण खाली भांबरुडीचा पाला,
इकडे बघा, सुरुवात झाली लेअरिंग करायला.
थोडीशी धना पावडर पण,
धना पावडर पण थोडी ऍड करूया.
तर मिक्स करूया हे सगळं.
चांगला एकजीव करून घे. फक्त एक मिनिट बाकी आहे. हा, बार फुटले, चला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे थर्टी फर्स्ट. तुम्हाला हा व्हिडिओ येईल त्या दिवशी, ॲक्च्युली हा थर्टी फर्स्टचाच व्हिडिओ आहे. तर संध्याकाळच्या वेळेस वातावरण कसं झालं बघा. आता जस्ट सूर्यास्त झालेला आहे आणि ह्या वर्षीचा शेवटचा सूर्यास्त, म्हणजे शेवटचा दिवस खरं म्हटलं तर. तर आज घरी आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. आमच्या सोसायटीतच आहे, जुन्या सोसायटीत पण आहे, पण नवीन वर्ष आहे, नवीन ठिकाणी, तर म्हटलं इकडेच करूया. तर आज घरी बेत ठरलाय. काय बनवायचं आहे आज?
पोपटी, चिकन पोपटी.
करायची पोपटी.
हां, कुकरमधली.
तर पोपटीसाठी साहित्य आणलंय, कुकरमध्ये करणार आहोत. बांबरुडीचा पाला वगैरे आणून ठेवला सकाळपासूनच.
हां.
अण्णा गेलेला आणायला, इकडे जवळपास मिळतो, तर ते करायचं आहे.
हां.
आणि बघूया, संध्याकाळी सोसायटीतलं पण सेलिब्रेशन असेल तर तुम्हाला सगळा ओव्हरऑल बघायला मिळणार आहे सेलिब्रेशन, थर्टी फर्स्टचं एन्जॉयमेंट.
हम्म.
तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभ्र.
चला आता जाऊया, तयारी करूया.
हो, चला.
चलो, जायच्या अगोदर तुम्हाला हजारा नजारा दाखवतो. तिकडे बघा, तांबूस पिला आणि आज धुकं धुकं आहे पूर्ण वातावरण.
कुकर कुकर हा.
जरा असं एकदम हा असं पूर्ण असं वाटतं सकाळची वेळ वाटते थोडी थोडी. प्रज्ञ झोपलेला दुपारी, आता झोप काढले.
हा, झोप काढली त्याने. हम्म. चला आता आपण पोपटीची तयारी करूया.
आलोय किचनमध्ये.
हा.
किचनमध्ये आल्यानंतर इकडे तयारी काय, तर तयारीसाठी म्हणजे लागणारं साहित्य, या बांबरुडीचा पाला लागतो मेन, तर तो आणलाय अण्णा.
हो, सकाळी आणला होता तो.
अण्णा गेलेला तिथे शेतामध्ये साईडला, इकडे गावाला, इकडे आहे गाव, शेतात आणलाय.
हा,
चिकन लागतं मेन म्हणजे. तर हा एक किलो चिकन एवढं लागणार नाही आम्हाला, ह्या एकाच कुकरमध्ये करायचं, राहिलेलं फ्राय करू.
फ्राय करू. हा.
तर बाकी मसाले आणि शेंगा आहेत, तर शेंगा बघा सकाळी आणलेल्या मी.
हम्म. हे बघ.
आणि हा पण एक किलो एक आणल्यात, तर राहिलेल्या आहेत आपल्याला भाजीला कामाला येतील, घेऊया.
हम्म. आपल्याला लागतील तेवढ्या घ्यायच्या, बाकीच्या ठेवून देऊ.
हम्म चला आता ही सगळी तयारी करतोय.
नाही, पहिल्यांदा खाणार आहात.
हो.
आईने कधी पोपटी नाही खाल्लेली.
कुकर.
नाही.
गावाला काय करतात ते करायचे पहिले, ते गावाला त्या मडक्यात करायचे, त्याला भट्टी बोलायची आपल्या साईडला, पण त्या चिकन नाही टाकायचे, शेंगा करायच्या फक्त.
अ, ते भट्टी बोलत त्याला. हा भट्टी. नाही, चिकन बिकन नाही, त्याला काय शेंगांची भट्टी लावीत.
हा,
हो आपले.
आणि मागे आम्ही बनवली होती त्या घरी, तेव्हा आई गावी होते.
गावी असं ते.
हा, तेव्हा बनवले होते एकदा आम्ही
हो गावाला.
तर चला आता करूया, तयारी लागूया.
कुकरमध्ये.
तर सगळ्यात पहिला आता हे स्वच्छ धुवून घेतलं चिकन, हे पण धुवून घेतलं भांबरुडीचा पाला.
हो हो हो.
आणि हा भांबरुडीचा पालाचा सुवासच मस्त येतो एकदम भारी.
हो.
हा घमघमाट सुटला एकदम. गावाला शेतामध्ये किती भरपूर असतात आई
भरपूर असतात हो
हम्म.
त्या टायमाला, थंडीच्या टायमाला खूप येतात.
गावाला टायमाला आता म्हणजे भरपूर.
हा,
कापणी झाली की भांबरुटी सगळ्या
जगतात,
हम्म.
तोंड्याभर जगतात
सगळीकडे येतात.
हो,
सगळीकडं, त्याला पाणी नको काय नको.
हम्म ते असं दव पडतो सकाळी, त्याच्यावर जगतात काय?
हो होतात. हम्म सकाळची काळा पडतो ना, त्याच्यावरती मग ते जगतात.
हा, त्याच्यावर जगतात ते. सो आता मॅरिनेशन करूया, त्यासाठी मसाले त्या अगोदर मीठ घालते अशा इकडे.
मीठ घालते. हा,
हे मसाले घेऊया आपण. मॅरिनेशन चांगलं झालं की मस्त बनेल. दही पण आणलंय का, घरीच बनवलंय, दही पण लागणार आहे.
दही घरी बनवते. हम्म.
इकडे घरगुती मसाले वापरते सगळे.
हम्म.
गरम मसाला.
सगळं मिक्स करायचं सगळं. दही लागते यात, खास करून दही पाहिजेच.
हो हो
तर याला चांगलं एकदम ज्युसी चिकन होतं आतमध्ये. आणि पोपटी आजकाल आपण डब्यात मडक्यात करतो, मडक्यातली घरी पोपटी असते, पण शहरामध्ये असे तुम्ही करू शकता, असे पण चांगले लागते.
हो मस्त लागते.
वरून लिंबू पिळायचं. चिकन कालवून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आलं लसूण पेस्ट पण आपली बनवलेली, ती पण घालूया.
ते तर मेन पाहिजे.
ती तर मेन पाहिजे.
बस बस. आपण जी पोपटी शेतामध्ये वगैरे बनवतो ना, त्याच्यामध्ये कसं तो भाजण्याचा फ्लेवर येतो थोडा, म्हणजे आपण ते भाजतो ना, ह्याच्यात थोडा शिजल्याचा फ्लेवर येतो.
ह्यात शिजलेला आहे तो आणि छान लागतं अशी पण.
पण मेन मेन फ्लेवर जास्त असतो तो भांबरुडीचा पाला, त्याचाच मेन असतं ते.
हम्म कमाल आहे. आणि ओवा पण लागणार आहे.
हां, ओवा लागेल तो आपण नंतर घालूया.
आणि ह्या शेंगा चांगल्याच नाही,
चांगल्या टपटपीत मस्त.
चांगल्या टपटपीत. आपल्या पूर्वी किती शेंगा व्हायच्या कडव्याच्या, आता काय कोण ठेवत करत पण नाही जास्त.
हो, भरपूर व्हायचं. आता कुठं, आता कधी नाही आता खारोटाचे पाणी येतं, त्यामुळे वांदा करते आता ते कोण
हम्म
मेहनत करतात आणि मग ते मेहनतीचं फळ मिळत नाही, मग
अं, भेटत नाही. जर राखणाला एक माणूस असेल तेव्हा ते शेंगा येते.
शेंगा येतात. आईने आणलेल्या तुम्हाला दाखवते मी घरगुती पावटे. ही जी चव एवढी भारी असते ना, हे गेल्या वर्षीच आहेत ना हे?
हे बघा, हे आमच्या गावाकडचे आहेत,
हो, गेल्या वर्षीच्या.
हां, पण कडवे म्हणजे
गावाकडचे कडवे.
असं वाल, त्याला वाल पण
चव.
हा
बोलतात, कडवं पण
हां,
हम्म, कडवे
बोलतात.
हे कडवेवाले आहेत.
वाल हे लय भारी लागतात, टेस्टच भारी एकदम.
हां,
तर आता इकडे चिकन मॅरिनेशन करून झालेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला पुढची कृती करायची आहे. मॅरिनेशनसाठी आपल्याला एक दहा पंधरा मिनिटं थांबायचं आहे.
थांबूया. हां,
त्यानंतर मग तुम्हाला लेअरिंग करताना दाखवतो कसं काय बनतंय.
पंधरा वीस मिनटं जास्त झाला. आम्ही हे करून ठेवलं होतं, मॅरिनेशन करून.
पहिला उपाला करता ना मग.
आपण त्याच्यामध्ये आता ओवा घालणार आहोत थोडा आणि पुन्हा एकदा मिक्स करून आता पोपटी बनवायला सुरुवात करूया. ओवा घालायचा यासाठी की पचनक्रिया चांगली होते आणि तो ओव्याचा फ्लेवर पण छान लागतो.
इकडे मसाला बनवला आहे, मीठ आणि मसाले ऍड करून. बटाट्यात पण घालूया जरा.
आपण तिकडे केली होती ना रोयाला, मस्त झालेली.
बघायला गेलेले तिथे मस्त झाले बटाटे, एक नंबर लागत होते ते,
बटाटे आवडीने खात होते सगळेजण.
लय भारी लागत होते.
मीठ आणि मसाला टाकायचा ना आतमध्ये, छान लागतात.
हम्म
तर आम्ही दोन घेतलेत बटाटे. सुरुवातीला आपण खाली भांबरुडीचा पाला
इकडे बघा, सुरुवात झाली लेअरिंग करायला. आंबोटीचा पाला कमी आहे जरा, पण ठीक आहे, मॅनेज करू दे.
कमी आणले. हां,
शेंगा घालूया सगळ्यात खाली पहिला. वाफेवरती शिजवायचे, पाणी जरा पण नाही वापरायचं आहे.
लागेल
त्यात मीठ घाल, म्हणजे कसं त्याला मीठ चांगला लागेल.
लागेल. हां, ते बऱ्यापैकी लावते ना, म्हणजे अन्नी लागणार.
हम्म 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 चांगलं लागलं पाहिजे. त्या चांगल्या कशा कुकरमधल्या आहेत ना पोपटी मस्त होते, कारण शेंगा शिजतात पण चांगल्या. आता वरती घालूया अंडी, स्वच्छ धुवून घेतलीत.
आता आपण अंडी हां धुवून घेतली.
अंडी घालते, बटाटा पण घालतेच, साईडला बटाटे घाल. आता इकडे चिकनचे पीस घालतोय. चिकन थोडं जास्तच आणलं आम्ही, लागेल तेवढं बाकी फ्राय करू. एक पीस चांगला मॅरिनेट पण झालाय, मस्त मुरलं आतमध्ये.
चला मस्तपैकी चिकन भरलंय, ऑलमोस्ट सगळेच भरलंय जर बहुतेक.
हम्म.
आता वरून शेंगा टाकू.
पूर्ण शेंगा पण स्वच्छ धुवून घेतल्या होत्या.
शेंगा धुवून घेतलेल्या चांगल्या, एकदम पद्धतशीर बसते आपली पोपटी प्रॉपर. मीठ घालतोय वरून. ही लेअरिंग झाली आपल्या. जर मोठा कुकर असेल ना तर भरपूर कुकर करू शकतो.
आणखीन होतील. हां.
तर हे आपल्या घरातल्या माणसापुरतं ठीक आहे. पाला जरा जास्त होता पण ठीक आहे, मॅनेज करू जरा, जास्त पण होता ठीक आहे, नेक्स्ट टाइम करू.
हम्म. वरती पाला जरा जास्त पाहिजे. ठीक आहे. हम्म.
आता झाकण मारूया. आता किती शिट्या काढा तरी पण पाच पाच सहा काढायला लागतील, शिजलं पाहिजे.
शिट्ट्या पाच सहा काढूया. चिकन चांगलं शिजलं पाहिजे ना.
आता मी याच्यामध्ये ओवा घातलाय, चिकनमध्येच मिक्स केलाय. काही जण वरून पण घालतात, पण काय गरज नाही. काय खाना ओवाचा फ्लो फ्लेवर जास्त आवडतो.
हम्म.
भांबरोटीचा पण फ्लेवर तसाच येतो थोडासा ओव्यासारखा. आणि ओवा खास करून पचनासाठी असतो, म्हणजे आपण जे खातो ना दाणे पचायला पाहिजे म्हणून, किंवा चिकन वगैरे.
फास्ट करायचा आधी कसा का फास्ट जरा फास्ट कर म्हणजे कमी
तर छान. तर याच्यामध्ये काही जण आहेत ना मटारच्या शेंगा पण घालतात, प्रत्येक चॉईस असते. पण पोपटी हा प्रकार आजकाल खूपच लोकप्रिय झाला आहे आणि भरपूर जण करतात थंडीच्या मोसमात जेव्हा शेंगा होतात. गावठी शेंगा अजून काही त्याच्या मार्केटमध्ये आल्या नाही, पण येतील तेव्हा खूप मजा येईल. आम्ही गावाकडे गेलो की पण करू शिमग्यात, त्या टायमाला असतात भरपूर शेंगा.
हम्म.
आता इकडे कुकर लावलाय बघा, कुकरमध्ये गॅस मिडियम ठेवलाय आणि पाच ते सहा अर्धा तास तरी लागेल वाटतं.
मिडियम ठेवलाय. हां, अर्धा तास तरी लागेल. हां, शिजायला.
पाच ते सहा काढूया शिट्ट्या.
हो.
त्या पाल्यातल्या भांबरुडीच्या पाल्यातला सगळा फ्लेवर वगैरे सगळा मिक्स होईल आणि मग मस्त आपली पोपटी शिजणार आहे.
हम्म.
आणि पाणी जरा पण ऍड केलंय, त्या पाल्यातलंच पाणी, शेंगांच्या शेंगामधला सगळा पाणी
शिजणार नाही. हां, पाणी चिकन मधला ते सगळं.
त्याने शिजतं सगळं ते.
हां,
आम्ही मागे केलेली पोपटी माहिती आहे का जुनी, अगोदर खूप व्हिडिओ खूप जुना आहे तो, तेव्हा पोपटी एकदम मस्त झालेली सगळं.
एक वर्षापूर्वीची.
त्यानंतर मी परत काही रिपीट केलीच नाही, तो व्हिडिओ आपला खूप जुना आहे.
हम्म.
तर यावेळेस आज बऱ्याच वर्षानंतर आम्ही असे चिकन कुकरमध्ये करतोय पोपटी.
हम्म.
तर बघूया कसं बनतंय, नवीन एक्सपिरियन्स, कारण तेव्हा केलेली खूप असतात, तीन चार वर्ष झाली असतील आता. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झाले, एक पण शिट्टी झाली नाही. आणि एकदम मी स्लो फ्लेम, म्हणजे एकदम मिडियम फ्लेम पेक्षा पण हा स्लो फ्लेम ठेवले आता. काय दूर साईडने निघायला लागलाय, लूज झाला की काय काय माहिती. आता मी चेक केला ऍक्च्युली आतमध्ये तो मामलोडीचा पाला असतो ना, तो साईडला आपण जेव्हा पॅक करतो कुकर तेव्हा राहिलेला, त्यातून थोडा थोडा साईडला हवा जात होती, प्रेशर बनत नव्हता. तर आता काढून बघितलं ना, तर हळूहळू शिट्टीचा आवाज यायला लागलाय. तर मला वाटतं खूप साऱ्या शिट्ट्या काढाव्या लागतील आपल्याला. ऑलमोस्ट आतमध्ये शिजलाय. मंडळी आता पोपटी आपली रेडी झालेली आहे आणि बसायचं आहे टेस्ट करण्यासाठी कसं झालं काय
बसा खाली, इथे या.
कोण कुठं आहे?
झालंय, पोपटी आतमध्ये कशी शिजले ते बघायला तुम्हाला खास करून आवडेल.
खाली गेलं.
आणि आता खाली पण पार्टी सुरू होणार आहे, तिकडे पण आम्हाला जायचं कारण तिकडे मच्छी होते फ्राय, तर आम्हाला जाणं खाली वरती येणं चालूच आहे. पण त्यातले हा प्लॅन केलाय घरी पण काहीतरी असावं म्हणून. तर आता पाठीमागे बघा पंगत बसले, इकडे आई आहे वरच्या इकडे, आणि एक मेंबर गायब आहे.
हम्म. हा.
हो प्रांजू.
प्रांजू ती तिच्या मैत्रिणी,
तिला म्हटलं चल वरती, तर ती काय खाली गांगरले एवढी, ती बोलते नाही मला खाली थांबायचं आहे.
बड्डेला गेला.
तिच्या मैत्रिणी आले ना बोलवायला, मग ती गेली.
हा खाली तर मच्छी भरपूर आणि काय काय बनतंय बिर्याणी वगैरे, तर ते बेत पण आहे, पण हा घरी केला मी.
हो.
तर बघूया कसं काय आहे.
हा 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 बढिया, एकदम जबरदस्त रे, एक नंबर.
थांबा, ही कपाला काढायला.
पाला कमी पडलाय पण आतमध्ये बघा कसं शिजलंय तो, पण गरगरीत शिजल्यासारखं वाटतात एकदम. एक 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 पाला पहिला काढून घेऊया. आणि कुकरमध्ये पोपटी करतो त्याचा फायदा असा असतो की शेंगा किती मस्त शिजतात बघा. आणि ह्या शेंगा खायला खूप मजा येते.
हो.
त्या भाजलेल्या असतात ना, म्हणजे मडक्यातल्या किंवा पत्र्याच्या डब्यात वगैरे का बघतो, त्या तशा कडक होतात आतमधले दाणे आणि हे खावेसेच वाटतात.
नरम आपण उकडते शेंगा कशा करतो तशा लागतात मग ह्या.
उकडतो तसे असतात. हा, आणि असं वाटतं तेल लागलं असं वाटतंय ना, ते चिकनचं तेल सुटलं ना,
फ्लावर नाही,
ते सुटलंय ते.
ते शेंगाना लागलंय. बघा किती मस्त. आणि पाणी जरा पण न वापरता पण केलंय
चिकन शिजलंय मस्त.
हम्म.
आणि एकदम पद्धत कलेजी वगैरे मस्त शिजलंय.
शिट्ट्या आधी सुरुवातीला तर शिट्ट्या होत नव्हत्या, आणि शिट्ट्या होत्यात की नाही,
हा, ते हे झालेला
हो का?
पॅक झाले ना.
लूज झालेला,
हा
अच्छा.
पण नंतर आम्ही चार पाच शिट्या काढल्या.
हम्म. जास्त ना पाच शिट्ट्या काढल्या मग, कारण
पाच शिट्ट्या काढायच्या. हम्म, चिकन वेगळं काढूया.
नाही ना
आणि मस्त शिजलंय बघा, एकदम पद्धतशीर चिकन शिजलंय बघा एकदम.
असं ते खाली होतं ना रे दोन्ही साईडला.
हे बघा तुम्हाला दिसत असेल. वा, एक नंबर वाद, एक नंबर.
चिकन पूर्ण शिजलंय बस.
तुम्ही पोपटी बघताय खरी, पण तुम्ही अशी जरूर ट्राय करून बघा. आता तुम्हाला वाटतं हा व्हिडिओ बघून भरपूर जण घरी नक्की बनवतील. आणि अशा आपल्या बाजारात शेंगा वर्षाचे बारा महिने असतातच. चिकन तर असं एवढं शिजलं ना की अक्षरशः तो म्हणजे साईडला हे होतंय, निघतोय.
आणि तुमच्याकडे गावठी शेंगा असतील ना तर ते
तर आणखीन फ्लेवर येतो जास्त
मस्त वाटेल.
आणखीन जबर. हा त्यांची फ्लेवर तर म्हणते. ती बघा आली प्रांजू प्रांजू दिदी.
जास्त येतं. हे बघा आली आमची गवळण आणि गव
प्रांजू दिदी आमच्या सगळ्या अगोदर तयार होऊन चालले या.
कधीच काय मजा केली खाली, धमाल चालले ना.
मंचुरियन खाल्लं.
मंचुरियन पण खाल्ले आयला, काय काय मग भरपूर आहे. पाणी सुटलंय खाली, पण ठीक आहे.
काढून तेव्हा पाणी.
खाली यासाठी शेंगा टाकायच्या जेणेकरून चिकन ओलं नाही होत.
हम्म, बरोबर.
वा, दाणे अक्षरशः बाहेर पडले तेवढे शिजले.
आता सगळ्यांना असं उत्सुकता आहे कधी एकदाच ताव मारतोय.
हा बघ असला भारी झाला यार.
<laughs>
मला दाखव.
हे बघ खाऊन बघ.
हा हा गरम आहे.
हम्म, घ्या आता इथलं खायचंच आपल्याला.
ह्याच्यामध्ये जरा शुभमच्या
शुभम ते देऊन आली.
हम्म हम्म अगदी ओव्याचा फ्लेवर पण एकदम भारी लागलाय ना, जबरदस्त लागला.
कुकरमध्ये
म्हणजे आम्ही जास्त पण नाही घातलं आणि कमी पण असं घातलंय.
काय देऊ
एवढा सुपर झाला ना विचारू नका. म्हणजे एवढी तारीफ करत असं नाही, झालाच भारी.
अंडा एक नाही टाकायचं.
तुम्हाला बघून जे लोक पोपटी खातात त्यांना माहिती समजलं असेल. आतमध्ये अंडा बघा, पाणी न टाकता किती मस्त शिजले आतमध्ये.
एक नंबर हेडलाईन.
मस्त झालं.
हम्म
हम्म, लय भारी.
जा देऊ नये.
शेंगा एवढ्या भारी झाल्यात ना की त्याला साईडला लागलेला मसाला आहे तो पण भारी लागतोय. आणि मीठ म्हणा, आतमधलं चिकनचा फ्लेवर याच्यामध्ये चांगला मिक्स झालाय, त्यामुळे आणखीन जबरदस्त लागतोय.
होता ना त्याच्यावर शेंगा
चिकन तर हिरवा
शेंगा किती
हॅलो,
किती शिजलंय प्रॉपर.
लय भारी शाप शिजले लागली.
हा
घरी गेलो, आलो पाच दहा मिनिटात.
पण शिजवता ना घरी तशा शिजल्या.
हा हा
प्रांजू घरी येते, प्रांजू घरी येते तुझ्या.
हे नाना खाऊन बघ.
आवडीने खाते हा चिकन आणि नाना.
पदू, तुझी लहानपणीची व्हिडिओ आहे पोपटी खायची.
जुनीवाले व्हिडिओ आहे, त्या पद्धत लहान होता ना.
हा, सगळं एकदम परफेक्ट झालंय
त्या पद्धत आहे, मीठ वगैरे सगळं.
सगळं काही जास्त नाही, कमी.
आम्ही तर बोलतो असं मस्त लागतं ते
हो,
भाजण्यापेक्षा ना.
मडकानी करतो ना आपण, कारण ते
मडक्यामध्ये तर खराब
हे कितीतरी पटीने
करपतं वगैरे.
नाही.
चांगले लागतात
हा,
हम्म.
आणि यात वेस्टेज पण जात नाही, त्यात खूप सारे जळतात पण करपतात काही, आणि आपण ते जास्त नाही खाऊ शकत.
आणि प्रॉपर असं मुरतो जळतात. काय काय तर चिकन तर शिजत पण नाही.
चिकन जास्त खाऊ पण शकत नाही ते,
आणि शेंगा म्हणजे सुक्या सुक्या वाटतात.
आणि असं कडक वाटतात आतमध्ये दाणे ते.
हा.
हे अगदी शिजल्या पण नाही प्रॉपर.
आणि हे आपण किती खाऊ शकतो पोटभर.
हम्म.
तर तुम्ही अशी नक्की करून बघा पोपटी.
कलश आहे.
कलेजे किती भारी शिजले यार, आणि मसाल्यासोबत लावून तर किती लागते भारी.
हम्म, मस्त झालं.
पदू बघा.
एक नंबर.
आज आहे थर्टी फर्स्ट, या वर्षाचा शेवटचा दिवस. तर उद्यापासून नवीन वर्ष दोन हजार चोवीस सुरू होईल. तर आज सगळ्यांच्या घरी काय ना काहीतरी सेलिब्रेशन असणार. हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येईल, म्हणजे नवीन वर्षात. पण ह्या वर्षीचा हा शेवटचा व्हिडिओ आम्ही शूट करतोय.
हो,
आमच्या सोसायटीमध्ये गेट टुगेदर सेलिब्रेशन आहे. असं इन्व्हाइट सगळ्यांना केलेलं, पण बऱ्याच जणांचे प्लॅन असतात.
बरोबर.
तर जे अवेलेबल आहेत, जे रेग्युलर असतात खास करून सोसायटीच्या अशा फंक्शनमध्ये, तर ते सगळे एकत्र येऊन आज सेलिब्रेशन होणार आहे. आज तीच बघायला मिळणार आहे तुम्हाला सेलिब्रेशनची पार्टी. आणि आमचं हे सेकंड पोडियम, सेकंड फ्लोअरचा पोडियमचा हा एरिया. जाऊया तिकडे, बघूया काय तयारी चालली ते. इकडे आमचा बँकेट हॉल आहे, जिकडे असे फंक्शन होत असतात. तर इकडेच आम्ही अरेंजमेंट केले सगळी. आणि हा इकडे असा किचन आतमध्ये, तिकडे जाऊया. किचन मोठा इकडे. इकडे काका आहेत.
मसाला घालणार आहेत का? कांदा टोमॅटो मध्ये पिशवी आहे तुमची दिसते ना.
कुरकुरीत कुरकुरीत बनतायत. आणि इकडे बघा, ते बरोबर आहे ना, हे असंच टाक ना. इकडे आहे माकुल, मस्त साफ करून घेतलंय आणि बॉईल पण केलंय. हा, तर हे याचं सार करायचं ना असं भाकऱ्यांसोबत खायला, भाकऱ्या पण असणार आहेत. आज हे आमचे प्रवीण साहेब बनले कुक आणि तिकडे रुके साहेब फुल धमाल आहे. आणि इकडे काका पण खास करून सकाळपासून हे सगळे आणा गेलेले आहे. कुरकुरीत असं वाटत भजी आहेत.
हो, पाव आणायचे आणि खायचे आता.
<laughs> पाव पाव सोबत खायचं, बोंबील पाव. आणि इकडे मांदेली फ्राय करायची बाकी आहे. चटणी वगैरे बनवलंय आणि यासाठी वापरलाय खास करून आपला मसाला. सो या साईडला इकडे ना बिर्याणीची पण अरेंजमेंट केले, चिकन बिर्याणी, मटनची ग्रेव्ही पण करायची होती, पण तो बघूया प्लॅन कसा काय.
हे काय?
थंडाच्या बॉटल फ्रीजमध्ये ठेवल्यात आणि फुल धमाल असणार आज. इकडे युनो चाललाय, युनोचा गेम. बोंबील टेस्ट करूया, फिश
गरम गरम भारी.
कुरकुरीत. फक्त याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर वापरला, बाकी काय नाही.
रवा पण नाही वापरला.
आणि रवा नाही वापरला, कॉर्नफ्लॉवर मध्ये फक्त केलंय, पण आता मसाले सगळे लागलेत मॅरिनेशनला, पण पीठ वरचं फक्त कॉर्नच घेतलाय.
जवळजवळ दोन तासापेक्षा जास्त, तीन तास तरी झाले आम्ही खाली आम्ही फ्राय करतोय. शेवटचं राहिलंय ते माकुल. इकडे बघताय फायनली आपलं स्पीड म्हणजे माकुल ग्रेव्ही रेडी झाले. इकडे व्हेज बिर्याणी, व्हेजवाले कमी आहेत खूप, जास्त नॉनव्हेजवाले आहेत. आणि फ्राय तर खूपच केलेत आम्ही मच्छीचे. टेस्ट कशी आहे?
मस्त मस्त.
व्हेज घेतलं की नॉनव्हेज?
Non veg non veg.
चांगलं आहे ना
चांगलं.
काका? कसं आहे फिश? फिश चटणी पण केली इकडे. हे चिकन बिर्याणी, व्हाईट वाले चिकन आहे. इकडे आई आहे, प्रज्ञ बघा आलाय. आणि बिर्याणी आणि मच्छीचा ताव मारायचा आहे.
हा बाबा.
चिकन बिर्याणी चटणी बनवली आम्ही, मांदेली फ्राय केले, बोंबील आहेत.
हा.
आणि बेबी कुठे आहे प्रज्ञ?
बेबी.
कुठे बसली? तिकडे बसली दुसरीकडे. बच्चे कंपनी
हॅलो हॅलो, सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो. तू काय घेतलंस? व्हेज घेतलंस की नॉनव्हेज घेतलंस? मला माहिती आहे तुला नॉनव्हेज जास्त आवडतं आणि चिकन आवडतं जास्त. मला कसं माहिती सांग?
हे काय पाहिजे काय तुला?
मला बरोबर माहिती आहे. आणि प्रांजू काय बॉडी करायची आहे?
हा, हे बघ असं.
हा,
मग काय काय नको?
चिकन नाही घेतलं तू?
नाही घेतलं.
दिलं त्याला, कारण की आम्हाला चांगलं नाही वाटलं.
तुला ग्रेव्ही पाहिजे? ग्रेव्ही पाहिजे बिर्याणीतली? फिश कसं झालंय?
एक नंबर.
कसं झालं तुला?
मच्छी मस्त आहे.
तुला मच्छी जास्त आवडले की चिकन आवडला?
चिकन, सॉरी, हे मच्छी.
चिकन मस्त. बोंबील ना? अरे मगापासून सुरुवातच केलेली फ्राय करताना. हा, एक बोंबील आहे, मांदेली आहे, सगळं आहे. सो आता इकडे मुलं पण बसलीत आणि भरपूर सारे फॅमिली सगळे आल्यात. आमची पण फॅमिली आलेली आहे आणि काही जण बसणारे बसलेत, थंडा पिंडा काय प्यायला सगळं, आणि काही जण जेवण घेत आहेत. सो साडे दहा वाजलेत, नंतर डान्स वगैरे असेल सगळं काय काय, आणि फुल मजा येते. थर्टी फर्स्ट म्हटले की एन्जॉयमेंट असते. आणि आम्ही खास करून थर्टी फर्स्ट निमित्त घरीच असतो. तर जुन्या आमच्या सोसायटीत तर आम्हाला निमंत्रण होतं, तिकडे पण चायनीज आणि सगळं बनवणार आहे. तिकडेची मजा आम्ही ह्यावेळेस मिस करणार. सगळेजण या, अनलिमिटेड जेवण आहे, खूप सारं केलंय. सगळेच मेंबर नाही सोसायटीतले, जेवढे कॉन्ट्रीब्युट केले त्यांनाच आम्ही दिले, बोलवलं. म्हणजे ज्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय इन्व्हिटेशन सगळ्यांनाच दिलेलं आहे. सगळ्यांचे कसे फंक्शन असतात तिकडे तिकडे. कोशिंबीरमध्ये मीठ कमी आहे का? हे ऑर्डर दिलेलं आहे सगळं.
सगळे जेवण झालेले आहेत रेडी आणि पावणे बारा वाजलेले आहेत. बाराला दहा मिनिटं आहेत आणि केक कटिंग करायचं, सगळेजण खालीच थांबलेले. चला जाऊया केक कटिंग करायला. प्रांजू प्रांजू खेळतात तिकडे, तिकडेच केक कटिंग करायचं आहे आम्हाला. अजून जेवली ना?
जेवली.
प्रज्ञा कुठे आहे? प्रज्ञम पहिले जमा, पहिले आधी. फक्त एक मिनिट बाकी आहे. हा बार फुटले, चला
फुटले फुटले बार फुटले, बार फुटले.
चलो, एक मिनिट आहे.
एक मिनिट आहे, एक मिनिट आहे.
फुटले फुटले बार फुटले. Happy new year, happy new year, happy new year सगळ्यांना. हॅपी न्यू इयर या, जबरदस्त, एक नंबर. दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण बसलो होता आणि छानपैकी सेलिब्रेशन झालं. त्यांनी खूप एन्जॉय केलं तिकडे, मजा केली आणि आईला पण चांगलं वाटलं.
हम्म. हम्म.
आईला कसं वाटलं तिकडे?
हो, आता इकडं नवीन बघायला मजा वाटली.
गावाला सेलिब्रेशन करतात काही थर्टी फर्स्ट?
गावाला कुठं करता हात?
काय नाही ना,
काय नाही करीत, काम बरा ना ती बरी.
हा.
शेतावरतीच बिझी असतात लोक.
हो, शेतावरच बिझी
हा.
हां, तर मग तुला चांगलं वाटलं जरा.
कामामध्ये. हो, इकडं आता नवीन बघायला भेटला ना.
आम्ही घरी पण काहीतरी बनवलेलं स्पेशल आणि खाली सोसायटीत पण जाऊन केला.
हम्म. हा.
जुन्या सोसायटीत पण जायचं होतं, नेक्स्ट इयर तिकडे जाऊया.
प्रांजू प्रज्ञूला मजा आली की नाही? मजा आली ना?
हम्म.
हा.
सगळेजण एकत्र मिळून सेलिब्रेशन करतात तेव्हा खूप मजा वाटते.
हा.
तर आता दोन हजार चोवीसमध्ये नवीन नवीन प्लॅनिंग सगळे करून आपण परत कामाला लागू.
हो. दोन हजार तेवीस वर्ष पण छान गेलं, पुढचं पण वर्ष असंच जाऊ दे.
छान गेलं. हां
हो, आनंदात जाऊन दे.
तुमच्या काही इच्छा असतील, स्वप्न असतील ते पूर्ण होऊ दे.
तुमचा आशीर्वाद असंच पाठीशी राहू दे.
आणि आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद आहे तसाच असू द्या.
हो, असू दे. तुम्ही सपोर्ट करा, तसंच सपोर्ट करा.
चला मग हा व्हिडिओ संपूया आता. हा, असाच सपोर्ट करा.
सपोर्ट करा, छान छान कमेंट करा.
हो, करा.
बरोबर,
पुन्हा एकदा नवीन वर्षाचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, tata, take care.
Bye bye. Bye.